छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
परवा परवा मी एका बस स्टेशनवर उभा होतो. रिझर्वेशनसाठी भली मोठी रांग लागलेली. रांगेत बरीच माणसं होती. आपला नंबर यायला वेळ लागणार हे लोकांना कळून चुकलेलं. त्यामुळे लोक त्या रांगेत उभा राहत काही ना काही करत होती. त्यातल्या एकानं वेळ कसा घालवायचा म्हणून शेजारी एक शेंगेवाला आला. त्या शेंगेवाल्याकडनं दहा रुपयाच्या शेंगा विकत घेतल्या आणि रांगेत उभा राहून तो शेंगा खायला लागला. शेंगदाणे तोंडात टाकायचा, फोलकाट हातात साठवायचा. असं बराच वेळ झाला. शेंगा खाऊन संपल्या, शेंगदाणे पोटात गेले, फोलकाट हातात राहिली. आता फोलकाट टाकावी कुठं असा प्रश्न त्याला पडला. जागा सोडली तर नंबर जाईल, त्यामुळे बाहेर जाऊन फोलकाट टाकता येईना. हातात तरी फोलकाट किती वेळ धरून बसायची. शेवटी तो कंटाळला आणि त्याने रांगेतल्या पुढच्या माणसाला विचारलं, काय हो? पुढचा माणूस फिसकारला. मग त्याने रांगेतल्या मागच्या माणसाला विचारलं, अहो मगापासून शेंगा खाल्ल्या, शेंगदाणे पोटात गेले, पण फोलकाट हातात राहिली, टाकू कुठं? त्याचा मागचा म्हटला, त्यात विचारताय काय एवढं, टाका की पुढच्याच्या खिशात. तर म्हणला, काहीतरी काय सांगता, बस स्टेशनवर उभा आहे, कळलं बिळलं तर इथं धरेल. म्हटलं, कशाचं कळतंय, आता मगापासून मी तुमच्या खिशात केळाच्या साली टाकतोय, तुम्हाला कळलं? सध्या आमच्या माणसांची जगणी अशा पद्धतीची झाली. माणसं स्वतःच्या विश्वात मशगूल आहेत. कोण कुणाच्या खिशात शेंगाची टरफलं टाकतो, कोण कुणाच्या खिशात केळाच्या साली, तेरी भी चूप मेरी चूप चलती रहे जिंदगी. या सगळ्या अशा परिस्थितीत आपलं काम बाजूला सारून आवर्जून वेळ काढून हजारोंच्या संख्येने इथं माणसं जमा होतात. ती बाबूबाई तुमच्या माझ्यासाठी जमा होत नाहीत, ही माणसं शिवप्रभूंसाठी जमा होतात. हे त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचे अद्भुत आणि अलौकिक कर्तृत्व गाजवलं. त्या कर्तृत्वापुढे नतमस्तक होण्यासाठी ही माणसं इथं जमा होतात. ज्या माणसाला जातीपातीच्या भिंती रोखू शकल्या नाही, ज्या महापुरुषाला भिंत धर्माच्या भिंती रोखू शकल्या नाही, ज्या महापुरुषाला सीमा रोखू शकल्या नाही, देश अडवू शकले नाहीत, साता समुद्रा पल्याडही या माणसाची कीर्ती त्रिखंडात गाजत राहिली, ते छत्रपती शिवाजी महाराज. दक्षिण दिग्विजयाच्या निमित्तानं महाराज Andhra Pradesh आत निघाले. Andhra Pradesh आत श्रीशैल मल्लिकार्जुनचं मंदिर आहे.
महाराज श्रीशैल मल्लिकार्जुनच्या दर्शनाला गेले. श्रीशैल मल्लिकार्जुनचं दर्शन त्यांनी मनोभावे घेतलं. आम्हीही मंदिरात जातो, दर्शन घेतो आणि पुढे चालते होतो. पण हा राजा तिथं थबकला. त्या मंदिराला नीट निहाळलं. मंदिर देखणं होतं, सुबक होतं, पण महाराजांची नजर त्या मंदिराच्या शेजारी जो नदी, त्या नदीच्या काठावर गेली आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिर मोठं देखणं आहे, मंदिर मोठं सुबक आहे, पण या मंदिराला घाट नाहीयेत. आणि महाराजांनी तक्षणी निर्णय घेतला. मंदिराने तिथल्या मुक्कामात त्या नदीच्या काठावर मंदिराचे घाट बांधून काढले. तशी काही गरज नव्हती. महाराष्ट्रात आलेले राजे आंध्रात आहेत, आंध्रातल्या मंदिराचे घाट आपण बांधावेत, काही गरज नव्हती. महाराज असं म्हणू शकले असते ना, ते काय आपल्या मतदारसंघात कुठे येतं. पण नाही, या राजाचं वेगळेपण तर ते आहे, या राजाचं वैशिष्ट्य ते आहे. त्याने हा नाही विचार केला, संकुचित विचारच नाही या राजाच्या मनात, व्यापक दृष्टिकोन. त्यांनी त्या श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे घाट बांधले. महाराज मंदिरातून बाहेर पडले एकदा आणि महाराजांचं नजर कळसाकडे गेली. कळसाचं दर्शन घेतलं आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिराच्या चारही बाजूला चार गोपुर हवीत, पण या श्रीशैल मल्लिकार्जुनच्या फक्त तीनच दिशेला गोपुर आहेत. चौथं गोपुर अपुर आहे, चौथं गोपुर बांधायचं राहिलंय, चौथं गोपुर अर्धवट आहे. अरे हे मग बांधलं पाहिजे. महाराजांनी कुणीतरी येईल आणि बांधेल असा विचार नाही केला. कुणीतरी काय, आपण का नाही करू, आपणच करायला हवं. महाराजांनी तत्काळ तिथल्या कामगारांना बोलावलं, विचारलं, हे चौथं अर्धवट राहिलेलं गोपूर बांधा, किती खर्च येईल? कामगारांनी आकडा सांगितला, महाराजांनी पैसे दिले आणि महाराज तिथून आपल्या प्रवासाला पुढे निघालेही. त्या कामगारांना मोठं आश्चर्य वाटलं, अरे महाराष्ट्रातनं राजा येतो, श्रीशैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतो, नदीचे घाट बांधतो आणि कित्येक साल अपूर्ण राहिलं ना हे चौथं गोपूर बांधायलाही सांगतो, पैसे देतो आणि ते पूर्ण होतंय का, नीट करतायत का, काही न बघता पुढे निघून जातो. केवढा विश्वास आणि केवढं अद्भुत कार्य. ऐसा राजा होणे नाही. या कामगारांनी विचार केला, ते चौथं गोपूर तर त्यांनी बांधलंच, पण एवढा एवढा मोठा राजा, एवढा उदात्त राजा, एवढा उत्तुंग राजा, हा राजा सातत्यानं आपल्या समोर असला पाहिजे. हा राजा सातत्यानं आपल्याला प्रेरणा देत राहिला पाहिजे. काय करता येईल? अहो त्या गरीब मजुरांची चर्चा चालली आहे, काय करता येईल? हा राजा आपल्या नजरेसमोर राहिला पाहिजे, काय करता येईल? आणि एकाने कल्पना काढली, असं करू, हे चौथं गोपूर जे बांधलंय ना, त्या गोपुरामध्ये आपण या राजाची मूर्ती बसवू, म्हणजे हा राजा सतत आपल्या समोर उभा राहील. अहो त्या मजुरांनी वर्गणी काढली आणि श्रीशैल मल्लिकार्जुनच्या त्या नव्यानं बांधलेल्या चौथ्या गोपुरामध्ये महाराजांची मूर्ती प्रतिष्ठापित केली आंध्राच्या कामगारांनी. महाराजांच्या हयातीत त्यांचं उभारलं गेलेलं हे पहिलं जिवंत स्मारक आहे. पहिलं. माणूस गेल्यावर त्याचे पुतळे होतात हो, पण जिवंतपणीच महाराजांची अशी स्मारकं लोकांनी मोठ्या कीर्तीनं उभारली. अरे हा राजा आपल्या समोर हवा आहे.